नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची आनंदाची बातमी. बारा जानेवारी सोमवार, काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळवण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
सध्या राज्यात महापालिका निवडणुकीचा हंगाम चालू आहे. येत्या पंधरा जानेवारी रोजी राज्यातील एकूण एकोणतीस महापालिकांसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे, तर सोळा जानेवारी रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळे सभा आणि प्रचारांचा धुराळा उडाला आहे. राज्यातील वेगवेगळे पक्ष मतदारांना आकर्षक आश्वासनं देत आहेत. सत्ताधारी तर लाडकी बहीण योजनेवर पुन्हा एकदा स्वार होऊन महिला मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन करत आहेत. असे असतानाच आता मतदानाच्या एक दिवस अगोदर म्हणजेच चौदा जानेवारी रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर दोन महिन्यांचे तीन हजार रुपये पाठवले जाणार आहेत. परंतु आता सरकारचा हा निर्णय नियमांच्या कचाट्यात सापडतो की काय, अशी शंका उपस्थित केली जात आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच पुढे येत लाडक्या बहिणींमधील संभ्रम दूर केला आहे. त्यांनी पात्र लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार की नाही याबाबत सांगितले आहे. निवडणूक आयोगाने सांगितले तर आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढे ढकलू, असे अजित पवार यांनी सांगितले आहे. म्हणजेच राज्य निवडणूक आयोगाने हस्तक्षेप न केल्यास लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे नेमके काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.